Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट. आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यातील आरोपीस अटक करण्याची मागणी. कोतवाली पोलीस हे आरोपीस मदत करत असल्याचा आरोप. केडगाव देवी रोड एकता कॉलनी येथील माया हिरामण डंबाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की, माझी मुलगी अर्चना अमोल गायकवाड हिने 6 मे 2024 रोजी पतीच्या घरात उपस्थित असताना गळफास घेऊन मृत अवस्थेत आढळून आली. त्या दिवशी आम्ही सर्व घटनास्थळी गेलो असता तिचा नवरा अमोल गायकवाड तेथून पळून गेला. त्यानंतर आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन येथे गेलो असता त्यावेळी फिर्याद घेतली नाही. तेथे म्हणाले की आम्ही पंचनामा करू, पोस्टमार्टम होईल आणि त्यानंतर तुमची तक्रार घेऊ. त्यावेळी अमोल गायकवाड याला तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतले, नंतर सोडून दिले. त्यानंतर मुलगा आकाश डंबाळे याच्या फिर्यादीवरून 8 मे 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु गुन्हा दाखल करून घेतल्यापासून पोलिसांनी संपूर्ण मदत आरोपींनाच केली. अमोल रत्नाकर गायकवाड यास अटक केलेली नाही. यातील आरोपी रत्नाकर हरिभाऊ गायकवाड हे पोलीस खात्यातून निवृत्त आहे. त्यामुळे पोलिसांचे आणि त्यांचे चांगले संबंध आहे. त्यामुळे पोलीस हे कुठल्याही प्रकारे व्यवस्थित तपास करत नसून जाणीवपूर्वक आरोपींना मदत होईल असे वर्तन तपासी अधिकारी यांचे आहे. कुठलाही सखोल तपास पोलीस करत नाहीत. वेळोवेळी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे सदर गुन्ह्यातील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत करण्यात येऊन तातडीने आरोपी अमोल गायकवाड, रत्नाकर गायकवाड, प्रमोद गायकवाड, सविता रणदिवे यांना अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. यावेळी माया डंबाळे समवेत साधना बोरुडे, रंजना उकिरडे, सुरेखा फुलपगार, रेणुका पुंड, राणी भाकरे, आरती उफाडे, सुरेखा बन, अनिता कचरे, मनीषा सानत कके, वैशाली पाठक, माया भंडारे, हिरा विनोद, रोजा भिंगारदिवे, वनिता सूर्यवंशी, अंजना हटाळे, विजय शिंदे, ज्योती जाधव, छाया चिपाडे, सुनीता डंबाळे, अनिता पिसाळ, सुनीता काकडे, कविता मोहिते, जयश्री पुंड, SU Chavan, Jayashree Bansode, Jyoti Agarwal, Maya Dambale, Pooja Dambale, Pranima Jagtap, Rupali Dambale, Bharti Dambale आदींसह महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बाजीराव उत्तम भिंगारदेवे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष, सामाजिक न्यायाचा आहे, कार्यकर्ता आहे. ही घटना होऊन आज 2 महिने आलेले आहेत. की जी घटना आली, अर्चना ही माझी सख्खी भाची आहे. आज आम्ही डिपार्टमेंटला वारंवार भेटतो, कोतवाली पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो नाही का, त्या मुलाला अटक व्हायला पाहिजे. तो नगर शहरामध्येच फिरतो, ते सांगतात ट्रेस लागत नाही किंवा लोकेशन सापडत नाही, आम्ही इकडं जाऊन आलो, तिकडं जाऊन आलो, तो काय एवढा मोठा गुन्हेगार नाही म्हणून तो शोधत सापडत नाही. याचा अर्थ काहीतरी या तपासामध्ये आम्हाला खपाव जाणवते. म्हणून आज एवढ्या महिला सामाजिक न्यायाच्या वतीने आणि माझी जी भाची जिथं राहतात ते त्या कॉलनीतल्या काही महिला, बऱ्याच काही महिला आलेल्या आहेत, त्यांच्या वतीने आम्ही हे आंदोलन करत होतो. SP साहेबाला आज निवेदन द्यायला आलो होतो. साहेब आज भरतीच्यामुळं तिकडं असल्यामुळे आम्ही हे आंदोलन इथं खाली SPला देणारच आहेत, पण तरी त्या मुलीला आणि तिच्या लेकरांना न्याय भेटावा अशी आम्ही या जिल्ह्याच्या वतीने नाही विनय मिळाला तर आम्ही इथून पुढं एवढ्या महिला घेऊन आम्ही अमर उपोषणाला बसू, नाही तर आत्मदानाचा प्रयत्न करू, हेच नम्र विनंती.
आज इथं SP साहेबांना निवेदन देण्यासाठी सामाजिक न्याय राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांच्या वतीने आम्ही SP साहेबांना भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज या घटनेला 2 महिने उलटून गेले आहेत, तरी अर्चना गायकवाड ही महिला, ह्या महिलेला न्याय काय अजून भेटलेला नाहीये. तरी आरोपी 2 महिन्यापासून जर भेटत नसेल तर पोलीस प्रशासनाने याची चांगली दखल घ्यावी, नाहीतर इथून पुढे आम्ही इतक्या मोठ्या प्रकारचं मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि SP साहेबांना आम्ही भेटून त्यांना आज आम्ही निवेदन सामाजिक न्यायाच्या वतीने दिलेलं आहे.
विभागाच्या या अध्यक्ष साधनाताई बोरुडे यांच्या अध्यक्षतेखाली आज निवेदनाचा जो SP ऑफिसला आम्ही जे निवेदन दिलेलं आहे सरांना, तर महिला सुरक्षित नाही आहे. त्या मुलीची हत्या झालेली 2 महिने होऊन गेलेले आहे, तरी पण अद्याप त्या आरोपी बिनधास्तपणे नगर शहरामध्ये फिरतो आहे. तर महिलांवर खूप काही अत्याचार होते, प्रशासनाने त्याची दखल घ्यायची आहे. पोलीस प्रशासन हा काहीतरी निष्काळजीपणामुळं त्याला आत्तापर्यंत अटक झालेली नाही आहे. तर मी असं म्हणेल की ते जिचे गेलेले प्राण आहेत त्याच्यावर आपण जर काही विचार केला, तिचे छोटे छोटे बच्चे त्यांना न्याय कसा मिळायचा? आज तिचा भाऊ आहे, त्यांची आई आहे, आज आक्रोश काढलेले आहेत आणि आपण जर असं जर बिनधास्तपणे शहरामध्ये तो आरोपी हिंडतोय आणि आपण जर ते डोळे झाकपणा केलेला आहे तर मी म्हणेल की अजून महिलांना सुरक्षितपणा नाही आहे. तर मी एकच विनंती करते प्रशासनाला का लवकरात लवकर त्या मुलाला अटक झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्याचं काम प्रशासन करावं ही मी विनंती करते.
सीता काकडे, मी कॉलनीतच राहते. तिच्या आईच्या शेजारी, अर्चना गायकवाडच्या आईच्या शेजारीच राहते मी. आणि लहानपणापासून तिला मोठा होता नाही पाहिलं. तिचं लग्नानंतर ती काय त्याने छळ केला लग्नानंतर, ते पण आम्ही बघत आलो. आणि त्याच्या छळाला कंटाळूनच तिने आत्महत्या केली. पण आता तिची आत्महत्या होऊन 2 महिने झाले, अजूनही त्याला अटक नाही केली. तिचे लहान मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचं काय आता, त्यांना कोण सांभाळेल, त्यांना कोण बघन? ते 2 लहान मुलं आहेत, तिच्या आईला होत नाही आता, त्या अर्चनाच्या आईला एवढे लहान मुलं सांभाळणं होत नाहीये, ते मुलाला कोण सांभाळायचं? तो मुलगा गेला फरार होऊन, आता त्याला पकडायचं प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाने इतके दिवस का लांबवलं, का गप्प बसलं प्रशासन? 2 महिने झाले, मोठे मोठे चोर पकडले जाते ना, हा का पकडला जात नाहीये? याला पकडायलाच पाहिजे.
आमची मुलगी एवढी मनमिळाऊ होती ना, कधीच ती स्वतःहून आत्महत्या करणार नाही. त्यांनी तिला प्रवृत्त केलेलं आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. आमचे सगळे जर आम्ही आक्रोश करू, सर्व महिला आम्ही रोड उपोषणाला बसू, पण न्याय मिळाला पाहिजे, सजा मिळालीच पाहिजे त्याला कसल्याही परिस्थितीत.
त्याला सजा व्हायला पाहिजे, त्याला सजा.
आमची तळतळीची विनंती आहे एवढी, आणि मान्य करून घेतली पाहिजे DSP साहेबांनी.
आता येऊन बँकेतून सोनं घेऊन जातो तरी पण बाकीच्यांना कसं काही खबर नाहीये.
हो, आमच्याच कॉलनीत राहून आमच्याच मुलीला जर असं न्याय देऊ शकत नाही तर आम्ही कॉलनीत राहण्यायोग्य नाही असं आम्हाला वाटतं.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.